निश्चयाचा महामेरू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी.
नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. आज आपण अशी एक कथा पाहणार आहोत, हिरकणी बुरुजाची सत्यकथा जी आहे. बऱ्याच जणांना माहीत असेलही नसेलही. मराठा साम्राज्याची राजधानी असणाऱ्या किल्ले रायगडावरील प्रसिद्ध जी हिरकणी बुरुजाची जी सत्यकथा आहे ती आपण पाहूया. तर कुठलाही वेळ न घालवता ही कथा जाणून घेऊया. छत्रपती शिवाजी महाराजांना मराठा साम्राज्याच्या राजधानीसाठी किल्ले रायगड उभारला. 1674 साली महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावर संपन्न झाला. सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या ह्या किल्ल्याची बांधणी सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय चांगली होती. 4400 फूट उंच असलेल्या ह्या गडावर दरवाजांखेरीज कोणताही येण्या जाण्याचा मार्ग नव्हता. असं म्हटलं जायचे की रायगडाचे दरवाजे बंद झाले की खालून वर येईल ती फक्त हवा आणि वरून खाली जाईल ते फक्त पाणी. पण ह्या गोष्टीला अपवाद ठरवणारी एक स्त्री म्हणजेच हिरकणी. किल्ले रायगडाच्या खाली काही अंतरावर वाकुसरे नावाचे एक छोटेसे गाव होते. त्या गावात एक धनगर व्यक्तीचे कुटुंब राहत होते. घरात त्या व्यक्तीसमवेत त्याची आई, बायको हिरा व त्याचे एक तान्हे बाळ राहत असे. दूध विकून मिळणाऱ्या पैशातून ते कुटुंबाचा उदरनिर्वाह करत असत. त्याची बायको रोज सकाळी गडावरती दूध विकण्यास जात असे. एके दिवशी काय झालं, रोजच्याप्रमाणे हिरा गडावर दूध विकण्यास गेली, पण तिला त्या दिवशी काही एक कारणाने दरवाजापर्यंत पोहोचण्यास उशीर झाला. ती गडाच्या दरवाजांजवळ आली, पण पाहते तर काय, दरवाजे बंद झालेले होते. गडकऱ्यांना तिने फार विनंती केली, पण त्यांनी दरवाजे उघडण्यास नकार दिला. कारण सकाळी उघडलेले दरवाजे सूर्यास्तानंतर बंद झाले की ते पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळीच उघडत असत. छत्रपतींची ही आज्ञा सर्वांना लागू होती, कोणालाही त्यासाठी मुभा नसे. पण हिराला आपल्या तान्ह्या बाळाची चिंता लागली होती. आई वाचून ते तान्हे बाळ रात्रभर कसे राहील ह्या विचाराने त्या आईची चिंता वाढतच चालली. ह्या विचारातच हिराने किल्ल्याच्या कड्यावरून खाली उतरण्याचा निर्णय घेतला. अंधारात कड्यावरून खाली जाणे म्हणजे जीव पणाला लावण्याच्या बरोबरीचे होते, कारण सर्वत्र खोल दऱ्या, दाट झाडे झुडपे आणि त्यात अंधार. पण बाळाच्या प्रेमापोटी ह्या मातेने हा निर्णय घेतला. गडाच्या कड्यांचे निरीक्षण केले. एका कड्यावर येऊन पोहोचली आणि त्याच कड्यावरून खाली उतरली. खाली पोहोचूपर्यंत मात्र सभोवतालच्या झाडाझुडपामुळे अंगावर अनेक ठिकाणी ओरबडल्याने रक्त आलेले होते. त्याच अवस्थेत गड उतरून ती आई आपल्या घरी परतली. घरी परतताच पहिल्यांदा त्या आईने आपल्या बाळाला कुशीत घेतले. बाळाच्या दर्शनाने त्या आईला जो आनंद झाला तो मात्र जखमांच्या वेदनेपेक्षा कितीतरी पटीने जास्त होता.
ही घडलेली गोष्ट जेव्हा महाराजांना कळली तेव्हा ते अत्यंत आश्चर्यचकित झाले. कारण शत्रूच्या सैन्यालाही दरवाजातून येण्या जाण्याशिवाय मार्ग उपलब्ध नसणाऱ्या रायगडावरून एक स्त्री खाली कशी पोहोचली हा प्रश्न महाराजांसहित सर्वांनाच अनुत्तरित होता. महाराजांनी हिराला गडावर बोलवण्यास सांगितले. हिरा गडावर आली. ती आल्यानंतर महाराजांनी तिला या सर्व घटनेविषयी विचारले असता हिरकणीने महाराजांना घडलेला सर्व घटनाक्रम सांगितला व आपल्या तान्ह्या बाळाला भेटण्यासाठी हा एकच मार्ग उपलब्ध होता असे सांगितले. हे ऐकून त्या शूर मातेला महाराजांनी साडी चोळी देऊन सन्मान तर केलाच, पण ज्या कड्यावरून ती खाली उतरली त्या कड्यावर आईच्या प्रेमाची साक्ष म्हणून एक बुरुंज बांधण्यात आला. तो बुरुंज म्हणजेच रायगडावरील हिरकणी बुरुंज. त्याचबरोबर ती राहत असलेल्या गावाला तिचे नाव देण्यात आले. ते गाव म्हणजेच रायगडाजवळील हिरकणी वाडी. सध्या रायगडावर जाण्यायेण्यासाठी बनवण्यात आलेल्या रोपवे हा त्याच हिरकणी वाडीतून उपलब्ध करून देण्यात आला आहे. तर सर्वांनाही हिरकणीची कथा आवडली असेल असं मला वाटतंय. हिरकणीची ही शौर्यगाथा आजही रायगडावर सांगितली जाते आणि ती हिरकणी बुरुज आईच्या प्रेमाची साक्ष देत आजही रायगडावर तटस्थपणे उभी आहे. एका शूर मातेची कथा सर्वांपर्यंत पोहोचावी एवढाच माझा उद्देश आहे. तर सर्वांना ही कथा आवडली असेल. Thank you, thank you so much. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा, लाईक कमेंट करा. बुरुजाची जी कथा आहे त्याच्यावरती एक कविता आहे, ती तुम्हाला मी वाचून दाखवते. रायगडावर राजधानी ती होती शिवरायांची, कथा सांगतो एका तेथील हिरकणी बुरुजाची. वसले होते गाव तळाशी वाकुसरे या नावाचे, राहत होते कुटुंब तेथे गरीब धनगर गवळ्याचे. आई बायको तान्हा मुलगा कुटुंब होते छोटेसे, शोभत होते हिरा नाव त्या तडफदार घरवालीचे. सांज सकाळी हिरा जातेस दूध घेऊनी गडावरती, सांज सकाळी हिरा जातेस दूध घेऊनी गडावरती, चालत होती गुजरान त्या नेकीच्या धंद्यावरती, चालत होती गुजरान त्या नेकीच्या धंद्यावरती. एके दिवशी दूध घालिता हिरा क्षणभर विसावली, ध्यानी आले नाही तिच्या कधी सांज टळून गेली. सूर्यदेव मावळता झाले बंद गडाचे दरवाजे, सूर्यदेव मावळता झाले बंद गडाचे दरवाजे. मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळ तान्हे माझे, मनात भ्याली हिरा म्हणाली घरी बाळ तान्हे माझे. हात जोडूनी करी विनवणी म्हणे जाऊ द्या खाली मला, हात जोडूनी विनवणी करी म्हणे जाऊ द्या खाली मला. गडकरी म्हणती नाही आज्ञा शिवरायांची आम्हाला. बाळाच्या आठवे झाली माये माऊली वेडी पेसी, बाळाच्या आठवे झाली माये माऊली वेडी पिसी. कडा उतरुनी धावत जाऊनी बाळाला ती घेई कुशी. अतुलनीय हे धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले, अतुलनीय हे धाडस पाहुनी महाराज स्तंभित झाले. साडी चोळी हिरास देऊनी प्रेमे सन्मानित केले, साडी चोळी हिरास देऊनी प्रेमे सन्मानित केले.
कड्यावरी त्या बुरुज बांधला साक्ष आईच्या प्रेमाची, कड्यावरी त्या बुरुज बांधला साक्ष प्रेमाच्या आईची. ऐकू येते कथा अजूनही अशी हिरकणी बुरुजाची, ऐकू येते कथा अजूनही अशी हिरकणी बुरुजाची. तरी ते कविता सर्वांनाच आवडेल अशी अपेक्षा आहे. Thank you, thank you so much.